नमस्कार मी वेदित्र आज बार्शी शहरातील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे आणि बार्शी शहरातील जगदाळे मामा हॉस्पिटलच्या प्रशासनाने जी कालपासून नियमावली चालू केली की हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या सर्व पेशंट नातेवाईक यांना मोटरसायकलची पार्किंग फी आणि फोर व्हीलरची पार्किंग फी आणि पेशंटच्याच शेजारी जे एक नातेवाईक असतो त्या नातेवाईकाच्या झोपण्यासाठी शंभर रुपये चार्ज रोजचा असं यांनी नियम आधी काढल्या असून बार्शी शहरातून तालुक्यातून मला पेशंटचे काही फोन आले आणि त्या फोन आल्यानंतर पेशंटनी त्यांची व्यथा माझ्यासमोर सांगितल्यानंतर मी त्या पेशंटचं ऐकण्यापेक्षा त्यांचं पण ऐकून घेतलं आणि जगदळे मामा हॉस्पिटलचे प्रेसिडेंट डॉक्टर यादव जा, साहेब जगताप साहेब यांना भेटण्यासाठी फोन करून आलो असता त्यांच्याबरोबर व्यवस्थित आमचे पत्रकार साहेब आणि किरण आम्ही सगळ्यांनी चार पाच जणांनी भेट घेतल्यानंतर डॉक्टर जगताप साहेबांनी आम्हाला सांगितलं तेव्हा तीन चार दिवसात आम्ही पुन्हा एकदा सगळ्यांची मिटिंग घेऊन चर्चा करून ह्या नियमावलीवर आम्ही निर्णय घेतो आणि अशीच प्रथा सर्व बार्शी शहरात प्रत्येक हॉस्पिटलमध्ये पडल की पेशंटचे पेशंटचे पैसे घ्यायचे आणि त्यांच्या नातेवाईकाच्या पार्किंगचे बी पैसे घ्यायचे तर ही प्रथा तुम्ही पाडू नका बाकीचं तुमचं आतापर्यंत चांगलं कार्य चालू आहे मी राजेंद्र गायकवाड एवढा उठ्या उठाव करून सुद्धा जगदाळे मामा संस्थेबद्दल हॉस्पिटलबद्दल तीन चार महिन्यात एकदाही कुठं बोललो नाही कारण बोलायची गरजही पडली नाही मग असं एवढं चांगलं तुमचं काम चालू असताना पुन्हा निगेटिव्ह विचार लोकांच्या मनात येऊ नये म्हणून डॉक्टर जगताप साहेबाची भेट घेतली त्यांनी आश्वासन दिलं आणि आश्वासन देऊन जर सोमवारपर्यंत याची अंमलबजावणी झाली नाही तर डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने गेट समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल एवढी त्यांनी नोंद घ्यावी एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम ओके